नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं chalughadamodi Wallah या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 8 ऑगस्ट 2025. तर सर्वप्रथम एक महत्त्वाची सूचना मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, TCS, IBPS, banking, MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात आणि त्याही अगदी मोफत. आणि सोबतच तुम्हाला मिळणार आहे टेलिग्राम चॅनलवर क्विज स्वरूपात, तेही अगदी मोफत. तर या संधीचा लाभ घ्यायला अजिबात विसरू नका. त्यासाठी तुम्हाला आपल्यासोबत कनेक्ट राहायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी युनोचा सासाकावा पुरस्कार 2025 भारतीय हवामान विभागातील हवामानशास्त्राचे महासंचालक सायक्लोन मॅन ऑफ इंडिया यांना प्रदान करण्यात आला. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर मृत्युंजय महापात्रा. तर आपण या पुरस्कार आणि पुरस्कार मिळवणारे यांच्याबद्दल एकंदरीत संपूर्ण माहिती घेऊया. तर आपण आत्ताच बघितल्याप्रमाणे आपत्ती जोखीम कमी करण्यासाठीचा सासाकावा पुरस्कार 2025 भारतीय हवामान विभागातील हवामानशास्त्राचे महासंचालक आणि सायक्लोन मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांना युनायटेड नेशन्स द्वारे प्रदान करण्यात आला. ठीक आहे, तर याच्यामध्ये हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे प्रश्नाच्या परीक्षेच्या दृष्टीने की सायक्लोन मॅन ऑफ इंडिया म्हणून कोणाला ओळखले जाते. ठीक आहे, ते आपण पुढे बघूयात. त्यांच्या सोबत हा पुरस्कार कोणाला मिळाला? इंडोनेशियन आपत्ती तज्ज्ञ संघटनेच्या महिला प्राध्यापक हरकुंती राहायू, बघा इंडोनेशिया देशाच्या, यांच्यासोबत हा डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांना मिळाला. याची सुरुवात कधी झाली? तर सुरुवात झाली 1986 पासून the Nippon फाउंडेशनच्या सहकार्यानं. हा पुरस्कार आपत्ती जोखीम क्षेत्रातील सर्वोच्च आंतरराष्ट्रीय सन्मान आहे. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं, हा प्रश्न येऊ शकतो, आपत्ती जोखीम क्षेत्रातील सर्वोच्च आंतरराष्ट्रीय सन्मान कोणता? तर सासाकावा पुरस्कार. ठीक आहे, आता बघूया हे महत्वाचे मुद्दे. भारताचे फॉरेस्ट मॅन म्हणून जाधव पायेंग यांना ओळखलं जातं. कैलाश शांखला हे टायगर मॅन ऑफ इंडिया आहे किंवा भारताचे टायगर मॅन हे कैलाश शांखला आहे. तर भारताचे जलपुरुष डॉक्टर राजेंद्र सिंह आणि भारताचे सायक्लोन मॅन ऑफ इंडिया म्हणजे डॉक्टर मृत्युंजय महापात्रा. याच्यामधून तुमचे जवळपास 7 ते 8 प्रश्न कव्हर होतात. याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. चला पुढे, प्रश्न क्रमांक 2, कोणत्या कादंबरीला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे हर्ट लॅम्प. ठीक आहे, आता ही कादंबरी याच्याबद्दल थोडक्यात बघूया. हर्ट लॅम्पला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार जाहीर झालाय 2025चा. याच्या मूळ लेखिका ज्या आहे त्या बानू मुश्ताक आहे, ज्या कन्नड लेखिका आहेत. कन्नड भाषेमध्ये हे हार्ट लॅम्प हे पुस्तक लिहिलं गेलेलं होतं. त्याचा इंग्रजी अनुवाद केला कोणी? दीपा बस्ती यांनी, आहे का नाही? आणि मूळ कन्नड लघु ग्रंथाचं नाव काय आहे? तर हृदयदीप. ठीक आहे, म्हणजे हा हृदयदीपचं जे की कन्नड भाषेमध्ये होतं, त्याच्या लेखिका बानू मुश्ताक होत्या, तर त्याचं रूपांतर इंग्रजी भाषेमध्ये दीपा बस्ती यांनी केलं. त्याचं नाव हार्ट लॅम्प. बघा, हार्ट म्हणजे हृदय, लॅम्प म्हणजे दीप, हार्ट लॅम्प. ठीक आहे, तर बुकर म्हणजे लेखक, त्या लेखकाला हा पुरस्कार मिळाला 2025चा. ठीक आहे, याचा एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा. नासा आणि इस्रो या दोन संस्थांद्वारे संयुक्तपणे विकसित आणि 30 जुलै 2025 रोजी सतीश धवन अंतराळ केंद्र श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश येथून प्रक्षेपित निसार उपग्रहाचा मुख्य उद्देश काय? तर पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील बदल, नैसर्गिक आपत्ती व हवामान यांचे निरीक्षण करणे. ठीक आहे, आपण याच्याबद्दल आणखी डिटेल माहिती घेऊया. बघा, निसार पृथ्वी निरीक्षण उपग्रह सर्वात महाग व शक्तिशाली निसार उपग्रह आहे. नासा आणि इस्रो, आपण प्रश्नातच बघितलं, नासा आणि इस्रोद्वारे संयुक्तपणे याचा हा बनवलेला गेलं. कुठून प्रक्षेपित झाला? तर श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्रातून, सतीश धवन सेंटर मधून. इस्रोच्या GSLV S16 म्हणजे GSLV S16 या रॉकेटद्वारे तो प्रक्षेपित करण्यात आला. हा उपग्रह 12 दिवसांनी संपूर्ण जगाचा नकाशा तयार करेल आणि इतर अवकाशीय माहिती प्रदान करेल. आणि ह्या मिशन, निसार मिशन जे आहे तर हे 5 वर्षासाठी चालणार आहे. ठीक आहे, याच्याबद्दलची एवढी माहिती तुम्ही नोट करून ठेवा किंवा याचा स्क्रीनशॉट ठेवा. एकदा रिव्हिजन केलं की याच्या संदर्भात कोणताही प्रश्न आला तर काहीच अडचण नाही. चला पुढचा प्रश्न बघा, विविध विद्यापीठांच्या पहिल्या महिला कुलगुरू यांच्या नियुक्तीबाबत बरोबर विधान ओळखा. ठीक आहे, पर्याय खूप मोठमोठाले आहेत, आपण प्रश्नाला बॉक्समध्ये घेऊया. तर जोड्या आहेत महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ वर्धा च्या पहिल्या महिला कुलगुरू मुकुट शर्मा, दिल्ली येथील अलीगड मुस्लिम विद्यापीठ AMU Aligarh मुस्लिम विद्यापीठच्या फर्स्ट म्हणजे पहिल्या कुलगुरू नईमा खातून, इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरू उमा कांजलीवाल. तर यापैकी बरोबर विधान ओळखा असा प्रश्न आहे. तर हे तीनही विधानं बरोबर आहे. या नवीन महिला कुलगुरूंची आत्ताच अलीकडच्या काळामध्ये नियुक्ती झाली. तर या प्रश्नाचं उत्तर आहे वरील सर्व विधाने बरोबर. तर हे याचाही स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या, कारण यातला आलटून पलटून प्रश्न येऊ शकतात, है ना. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ वर्धाच्या पहिल्या महिला कुलगुरू कोण? तर मुकुट शर्मा. दिल्ली येथील अलीगड मुस्लिम विद्यापीठ किंवा अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू कोण? तर नईमा खातून. किंवा अलीगड मुस्लिम विद्यापीठ कुठे आहे? दिल्ली येथे, है ना. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरू प्राध्यापक उमा कांजीलाल. ठीक आहे, तर हे तीन प्रश्न किंवा याच्यातून चार प्रश्न महत्वाचे आपल्याला बघायला मिळतात. चला पुढचा प्रश्न बघा, साहित्याचे नोबेल 2024 चा पुरस्कार कुणाला प्रदान करण्यात आलेला आहे? साहित्याचे नोबेल 2024, तर याचं उत्तर आहे हान कांग. ठीक आहे, पुरस्काराबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. बघा, 2024चा हान कांग यांना भेटला. तर 23, 22, 21 आणि 20 पर्यंत आपण लक्षात ठेवू शकतो. परीक्षेच्या दृष्टीने 20 पर्यंत विचारू शकतो, खूप मागचं विचारणार नाही. ठीक आहे, तर 2020 चा कुणाला मिळाला? Louis Glück.
अमेरिकेचे कवी. ठीक आहे. 2021चा मिळाला अब्दुल रजाक गुर्ना, हे तंजानिया देशाचे कादंबरीकार आहे. तर यांची कलाकृती किंवा सॉरी साहित्यकृती काय आहे? तर वसाहतवादाचा प्रभाव आणि निर्वासितांच्या नशिबावरील साहित्यकृती. ठीक आहे. तर हे आपण नाही लक्षात ठेवलं तरी चालतं, पण हे जस्ट एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन साठी, पण 2021चा एवढं लक्षात ठेवायचं कोणाला मिळालं. 2022चा एनी एर्नो, ठीक आहे, ह्या फ्रेंच लेखिका आहे, फ्रेंच, ठीक आहे, फ्रान्स देशाच्या. तर यांच्या आत्मचरित्राच्या, यांनी जे आत्मचरित्र लिहिलं ज्याचा विषय होता लैंगिक समानता आणि सामाजिक विषमता, ठीक आहे, याच्यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. 2023चा जॉन फासे, नॉर्वेजियन लेखक, ठीक आहे, या देशाचा हा लेखक यांना अकथनीय गोष्टींना आवाज देणारा त्याच्या अभिनव नाटकासाठी, याला नाटकासाठी पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे. आणि 2024 ला हान कांग दक्षिण कोरियाचे आहे ते बघा. तर हा पण असा पण प्रश्न येऊ शकतो की हाँगकाँग ज्यांना 2024चा पुरस्कार मिळाला, कोणता पुरस्कार? साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळाला, तर ते कोणत्या देशाचे आहेत? ठीक आहे, तर ते दक्षिण कोरियाचे. ठीक आहे, तर हे महत्वाचं लक्षात ठेवा. एक सेकंद. हा, तर यामध्ये 2020, 21, 22, 23 आणि 24 आहे की नाही, यांचे नाव आणि यांचा देश जरी लक्षात ठेवला तरी खूप झालं. आता 24 आपल्यासाठी महत्वाचं आहे कारण रिसेंटचं आहे. ठीक आहे, तर यांनी काय केलं, ऐतिहासिक आघातांना तोंड देणाऱ्या आणि मानवी जीवनातील नाजूकपणा उघड करणाऱ्या त्यांच्या तीव्र काव्यात्मक गद्यासाठी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. काव्यात्मक गद्य. ठीक आहे, चला यांच्याबद्दल आणखी आपण थोडीशी डिटेलमध्ये यांच्या साहित्याबद्दलही माहिती घेऊया. गरज असल्यास याचा स्क्रीनशॉट घेऊन टाका. बघा, जसं की आपण बघितलं साहित्याचा नोबेल 2024 विजेत्या कोण आहेत? हान कांग. ठीक आहे, या महिला आहेत हे लक्षात ठेवा बरं का, कारण या नावावरून काही आपल्याला बोध होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे लक्षात ठेवायचं हान कांग महिला आहे का पुरुष आहे. तर या आहेत दक्षिण कोरियाच्या. तर यांच्या महत्वाच्या साहित्यकृती आपण बघूया. The vegetarian यांची कादंबरी आहे, तिला 2016चा बुकर पुरस्कार मिळाला. ह्युमन ॲक्ट कादंबरी The white book यांचं एक पुस्तक आहे, ग्रीक लेसन्स हे एक पुस्तक आहे आणि लव्ह ऑफ येशू याच्या लघुकथा आहेत, म्हणजे हे एक पुस्तक आहे. तर हे यांच्या महत्वाच्या साहित्यकृती आहे. तर यांना पुरस्कार रिसेंटली मिळाला म्हटल्यावर यांच्यावर प्रश्न येऊ शकतात, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आणि आपली सरकारी नोकरी पक्की करायची. चला पुढचा प्रश्न. हा, तत्पूर्वी आपण आणखी भारतात कुणाकुणाला आतापर्यंत नोबेल प्राइज मिळालं ते एकदा बघूया. बघा, 1913ला पहिल्यांदा रवींद्रनाथ टागोर यांना साहित्याचा नोबेल मिळाला होता. ठीक आहे. 1930ला डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरमन यांना फिजिक्स म्हणजे भौतिकशास्त्राचा नोबेल मिळाला होता. तर 1968 मध्ये डॉक्टर हरगोविंद सिंग खुराना मेडिसिन यामध्ये म्हणजे वैद्यकशास्त्रामध्ये यांना हा पुरस्कार मिळाला होता. याच्यामध्ये आणखी जर का विस्तृत सांगायचं झालं तर हे 1913 आणि 1930 ला जे मिळालेले आहेत हे स्वातंत्र्य, भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर मिळालेले. ठीक आहे. त्याच्यामुळं स्वातंत्र्य भारतातला जर पहिला विचारला तर डॉक्टर हरगोविंद सिंग खुराना हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. मदर तेरेसा यांना शांततेचा नोबेल मिळालेला आहे. मदर तेरेसांबद्दल आणखी एक महत्वाचा पॉइंट सांगतो. मदर तेरेसा या व्हॅटिकन सिटी, जो जगातला आजही सगळ्यात लहान देश आहे, ज्याची 1000-2000 लोकसंख्या आहे, त्या ठिकाणावरून या इथे भारतामध्ये लोकांची सेवा, गरीब लोकांची सेवा करण्यासाठी आलेल्या होत्या. त्याच्यामुळे त्यांना भारतरत्न पुरस्कार शांततेचा दिला. 1983ला डॉक्टर सुब्रमण्यम चंद्रशेखर यांना पुन्हा एकदा फिजिक्सचा मिळाला. बघा, चंद्रशेखर व्यंकटरमन यांना फिजिक्सचा मिळाला होता, डॉक्टर सुब्रमण्यम चंद्रशेखर यांना फिजिक्सचा मिळाला. 1998ला अर्थशास्त्राचा नोबेल मिळाला अमर्त्य सेन यांना. ठीक आहे. 2009ला परत एक व्यंकटरमण नावाच्या व्यक्तीला, म्हणजे हे बघा, चंद्रशेखर व्यंकटरमण, सुब्रमण्यम चंद्रशेखर आणि व्यंकटरमण रामकृष्ण हे साऊथचे लोक. तर 2009ला रसायनशास्त्राचा जो आहे, बघा इकडे वैद्यकशास्त्र, इकडे रसायनशास्त्र किंवा केमिस्ट्रीचा नोबेल, तर व्यंकटरमणा रामकृष्णन यांना मिळाला. 2014ला कैलास सत्यार्थी यांना शांततेचा नोबेल मिळाला. त्याच्यासोबतच मलाला युसुफझाई म्हणून पाकिस्तानची एक मुलगी होती, जिनं शिक्षणासाठी काम केलं म्हणून तिला दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या. तर कैलास सत्यार्थी आणि मलाला युसुफझाई यांना हा पुरस्कार विभागून मिळाला होता. ठीक आहे, 2014चा. पण भारतीय म्हटल्यावर तो मलाला युसुफजाई यात येणार नाही, तर हे एक लक्षात ठेवायचं. आणि लेटेस्ट मधला म्हणजे अलीकडच्या काळातला जो पुरस्कार मिळालेला आहे अभिजित बॅनर्जी यांना मिळालेला आहे. ठीक आहे, तो पण अर्थशास्त्र. चला आपले पुढचे प्रश्न एकदा बघून घेऊया. 2027च्या अखेरीस कोणता देश 8व्या राष्ट्रकुल युवा क्रीडा स्पर्धा CYG चे आयोजन करणार आहे? उत्तर आहे माल्टा. भारतातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती? दिल्ली विधानसभा. 2024-25 मध्ये मत्स्य उत्पादनाच्या बाबतीत भारताचा जागतिक क्रमवारीत कितवा क्रमांक लागतो? दुसरा. पहिला बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव कुठे आयोजित करण्यात आला होता? नवी दिल्ली, भारत मंडपम. कोणत्या राज्याने भारतातील अवयवदानामध्ये अव्वल स्थान पटकावले आहे? तेलंगणा. भारतातील कोणत्या दोन IIT संस्थांनी संयुक्तपणे जिल्हा पूर तीव्रता निर्देशांक DFSI विकसित केला आहे? IIT Delhi व IIT Gandhinagar. कोणत्या दोन देशांमध्ये जपानच्या समुद्रात जॉईंट सी 2025 नावाचा संयुक्त नौदल सराव सुरू केला? चीन आणि रशिया. खालीलपैकी हा युरोपियन युनियन EU पहिला देश आहे ज्याने इस्रायल सोबत सर्व शस्त्रास्त्र व्यापारावर बंदी घातली? स्लोवेनिया. जानेवारी 2025 मध्ये GSLV प्रक्षेपकाचे श्रीहरिकोटा येथून कितवे उड्डाण होणार आहे? 100वे. आणि शेवटचा प्रश्न, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला ICC Player of the Year 2024 साठी नामांकित करण्यात आले आहे? जसप्रीत बुमराह. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.